चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती. तलाठी भरतीचे झालेले पेपर्स आपल्याला बघायचे आगामी काळासाठी आणि आजचं सेशन इंग्लिशचं आहे. इंग्रजीवर आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. रिझल्ट इंग्रजीमुळे नाही गेला पाहिजे याची खात्री प्रत्येकाने करून घ्या. आणि आपण इंग्रजीमध्ये असा स्कोअर घेणार आहोत. तुम्ही जर एकदा हे जुने पेपर्स बघितले ना तर खूप सोपा विषय आहे, लक्षात घ्या. पहिलाच प्रश्न आहे, choose the most appropriate synonym of the given word. Mischief हा शब्द दिलाय आणि मग त्याचं ग्रॅव्हिटी, प्लेफुलनेस, रोमिंग, लोनली असे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मिसचिफ म्हणजे काय माहिती का? मिसचिफ म्हणजे काहीतरी खोडी करणे, खोडसाळपणा, त्या अर्थाने, किंवा आपण असं खेळकरपणा त्याला म्हणतो आपण, लहान मुलं करतात ना ते तसं वर्तन, तर तो विषय या ठिकाणी आहे. त्याला प्लेफुलनेस असं सुद्धा म्हटलं जातं. बघा, मिसचिफ, प्लेफुलनेस असा शब्दप्रयोग या ठिकाणी यासाठी वापरला जाऊ शकतो, तो शब्द वापरला जातो. Identify the most appropriate meaning of the given idiom phrase. Set up your game. बघा, सेट अप your game म्हटलेला आहे. आता याचा अर्थ काय होईल? Set up your game, to be great in everything you do, to play your game with right foot, to improve in some way, to play your game with left foot. Set up your game, मी तुम्हाला काय म्हणतोय की चला इंग्लिश चांगलं करा आणि तुमचा गेम सेटअप करा. म्हणजे काय? To improve in some way, काही त्या ठिकाणी हे वापरा, टेक्निक्स वापरा, ट्रिक्स वापरा आणि स्वतःला पॉवरफुल बनवा, स्वतःला इम्प्रूव्ह करा. Set up your game. पुढे, at the last moment bride had a cold feet and went over the weather. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला ग्रॅमॅटिकल एरर विचारलाय. तुम्हाला म्हटलंय grammatical error, that has a grammatical error. At the last went over the weather, cold feet and last moment bride had a. आता ब्राईड म्हणजे काय? नववधू म्हणतो आपण, नवीन नवरी असते तिच्यासाठी हा शब्द आहे. ॲट the last moment, शेवटच्या मोमेंटला काय झालंय? Bride had a cold feet and went over the weather. तिथे over went under the weather पाहिजे, तिथे आजारी पडणे वगैरे असा त्याचा अर्थ होतो वेंट अंडर the weather. पुढे जातोय, select the sentence with no spelling error. बघा, आता या ठिकाणी तुम्हाला सेंटेन्स दिले, 4 नंबरचा प्रश्न आहे आणि घोळ कुठे झालाय ते तुम्हाला सांगायचंय. बघा, एकच असं वाक्य आहे ज्याच्यामध्ये स्पेलिंग कुठे चुकलेलं नाहीये. While flooding was a regular occurrence in urban India before independence, damage and disruption have increased. आता या ठिकाणी एकच वाक्य बरोबर आहे, इतर वाक्य चुकलेले आहेत. कोणतं वाक्य बरोबर आहे बघा. वाईल फ्लडिंग वाज, आता तुम्ही थोडंसं काय करायचं आधी टेक्निक सांगतो तुम्हाला मी.
सेम सेम शब्द जे बघा, व्हाईल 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 सगळीकडे सारखं आहे, म्हणजे काही घोळच नाही येते. फ्लडिंग बघा, फ्लडिंग FLOODING same आहे, सेम आहे, सेम आहे. कट, विषय क्लोज. टेक्निक सांगतो. Was was a regular, was a regular, was regular. बघा काही प्रॉब्लेम नाही, सगळीकडे सारखंच आहे, म्हणजे इथे काही गोंधळ होत नाहीये. पुढे बघा शब्द ऑक्युरन्स अक्युरन्स अक्युरन्स अक्युरन्स, इथे घोळ होऊ शकतो. काही शब्द असे असतात की जिथे स्पेलिंग मिस्टेकला चान्स असतो आणि मग तिथे आम्हाला लक्ष द्यायचंय. बघा अक्युरन्स म्हटलंय ना, OC म्हटलंय, इथे OCC म्हटलंय, OCC म्हटलंय, OCC म्हटलंय. आता इथे ना डबल सीच पाहिजे, त्यामुळे इथे पहिलं विधान तर चुकलं. मग डबल सीच्या नंतर बघा OCCURRENC RRENC okay, तिन्ही ठिकाणी सेम आहे, म्हणजे आपलं हे याचा विषय तर कट केला आम्ही, याचा आता बघायचंच नाही आम्हाला. In urban India, in urban India before, बघा इन अर्बन इंडिया पर्यंत सेम सेम सेम, चला इथपर्यंत बिफोर पर्यंत सेम. इंडिपेंडन्स मध्ये घोळ होऊ शकतो का? यस होऊ शकतो. बघा INDEPENDENC, independence नसतं, इंडिपेंडन्स डेन्स असतं, इंडिपेंडन्स. इथे डन्स आला, विषय कट. बघा बरं, आता राहिले दोन्हींचा विषय same same same. Damage and disruption disruption disruption, इथे घोळ होऊ शकतो. डिसरप्शन डिसरप्शन सेम आहे पण. पुढे have increase increase increase, बघा इन्क्रीजचं इथे बघा CREE दिला, डबल ई चुकला, CREASED increase, INCREASED हे बरोबर आहे. तर असं शोधावं लागतंय स्पेलिंग दोनच. हे बघा ॲक्युरन्समध्ये घोळ, इंडिपेंडन्समध्ये घोळ आणि इन्क्रीजमध्ये घोळ केला जातो वरच्या वाक्यांमध्ये. तर आम्हाला डोळ्यात तेल घालून करावं लागतं. हे परीक्षेमध्ये जेव्हा आम्ही असतो ना तेव्हा आमच्यासमोर वेळेचाही इश्यू असतो आणि त्या गडबडीमध्ये ना हे एवढं फास्ट मी जे शोधलं तसं शोधणं एवढं सोपं नसतं, पण प्रॅक्टिस, तुमचं शब्दसाठा तो या ठिकाणी तुम्हाला कामाला येणार आहे शेवटी. पुढे जातो मी. प्रश्न तुमच्यासमोर आहे, find the part of the sentence that has grammatical error. Never betray someone who trust you and choose you friends wisely. धोका देऊ नका अशा व्यक्तीला ज्याने तुम्हाला चांगला मित्र मानलाय. मग काय, never betray friends wisely, someone who trust you and choose your, गोंधळ काय, घोळ कुठे बघा. Never betray someone who trust you, who trust, बघा सिम्पल प्रेझेंट आहे, you and choose your friends wisely. आता इथे जर बघितलं तुम्ही सरळ सरळ प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे. नेव्हर बिट्रे, धोका देऊ नका. हे जे बिट्रे आहे ना, हे ईडी लावण्याची गरजच नव्हती या ठिकाणी, ती ईडी लावण्याची गरज नाहीये. बिट्रे BETRAY, बस बिट्रे पाहिजे, धोका देऊ नका. पुढे जातोय मी. Select the option that use the correct punctuation mark. बघा correct. My favourite subjects dash dash English, French and SST. काय my favourite subject was, are, were, is. काय म्हणणार तुम्ही? इंग्लिश, फ्रेंच म्हणजे एकापेक्षा जास्त सब्जेक्ट आहेत, मग त्या ठिकाणी काय वापरणार तुम्ही?
My favourite subjects, was तर येतच नाही, सिंग्युलर नाही तिथे, ते प्लुरलच आलं पाहिजे. इज येत नाही, विषय संपला. आर की वेअर. आता इथे या पुढच्या याच्यावरून तुमच्या पंक्च्युएशनवरून या ठिकाणी तुम्हाला हे द्यावं लागतं, कारण तुम्हाला करेक्ट पंक्च्युएशन विचारलाय. गेम तिथे आणि तो हा येतो are, are English, French and SST, are आला पाहिजे या ठिकाणी. पुढे जातोय मी. 7 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला म्हटलंय most appropriate option for the given blank. Someone please help her, she is holding dash, she is holding too much, heavy, much enough, much. Someone please help her, कोणतरी तिला मदत करा. She is holding too much, तिच्याकडे खूप जास्त ओझं आहे. होल्डिंग टू मच, तिने खूप जास्त काहीतरी घेतलेलं आहे. टू मच, खूप जास्त, टू मच वापरावं लागेल. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Select the option that uses the correct punctuation mark in the given sentence. म्हणलंय how do you know my dash, she ask. How do you know my secret. बघा पुढचे पंक्च्युएशन मार्क जरा महत्वाचे बरं का. सिक्रेटच्या पुढे असं येईल का एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, हेच फुल स्टॉप येईल का, प्रश्नचिन्ह येईल का, काय नेम म्हणणार, ऍड्रेस म्हणणार, काय? She ask. आता बघा how do you know, how do you know, how म्हणजे प्रश्नचिन्हच आलं पाहिजे ना. तुम्हाला प्रश्नच विचारला जातोय, जिथे प्रश्नचिन्ह आहे तेच उत्तर आमचं येईल. How do you know my name. तुम्हाला एकदा काही म्हणू शकतो ना मी सिक्रेट येत, पण प्रश्न आहे ना शेवटी, क्वेश्चन मार्क येत असेल तर तेच उत्तर आमचं बरोबर येणार आहे. पुढे तुम्हाला विचारलंय select the most appropriate option for the given blank, they weren't running late, प्रश्नचिन्ह. बघा आता क्वेश्चन टॅग आहे. क्वेश्चन टॅग मध्ये तुम्हाला वेरंट म्हणजे इथे नॉट वापरलाय, क्वेश्चन टॅग मध्ये नॉट इकडे येणारच नाही. हे बघा हा वेरंट तर येतच नाही. बरं इथे वेर आलाय ना, मग इकडे आर येत नाही आणि दे येत नाही. संपला ना विषय. उत्तर 3 आलं पाहिजे आमचं. 9 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुमचं आलंच पाहिजे. ते किती सोपं आहे ना. क्वेश्चन टॅग करताना आम्ही निगेटिव्ह असेल त्याला पॉझिटिव्ह करतो आणि आम्हाला जो हेल्पिंग वर्ब दिलाय तोच खाली वापरावा लागतो. संपला विषय. हेल्पिंग वर्ब आधी वापरायचा आणि तो सब्जेक्ट जो आहे तो पुढे घ्यायचा. तो प्रोनाऊन वापरलेला असतो किंवा नाऊन असेल तर त्याच्याऐवजी तुम्हाला प्रोनाऊन वापरावा लागतो, तो त्या ठिकाणी लक्षात घ्यायचा. पुढे जातो मी. Choose the most appropriate antonym म्हटलेलं of the given word. Imperative. बघा आता इम्पेरेटिव्ह हा शब्द इंटरेस्टिंग आहे. इम्पेरेटिव्ह म्हणजे अनिवार्य, सर्वांच्या सर्व तुम्हाला ते करावंच लागेल. तुम्हाला सांगितलं ना एवढा अभ्यास आहे तेवढा करावाच लागेल, पण तुम्ही म्हटले नाही नाही मला एवढंच करायचंय, तर ते विरोधात जाईल. इम्पेरेटिव्ह म्हणजे सगळंच कंपल्सेशन आहे तुमच्यासमोर, पण ते म्हणतात नाही नाही मी ना निवडकच करेल, निवडक निवडक इलेक्टिव्ह करणार मी, आणि हे म्हणतात सर्वच्या सर्व करा. इम्पेरेटिव्ह निवडक लक्षात ठेवायचं. मी पुढे जातोय. Identify the most appropriate meaning of the given idiom phrase. बघा बरं, Most appropriate meaning, the whole nine yards. The whole nine yards या इडियमचा अर्थ काय होतो आहे? Length of the pitch of cricket, everything available and possible, a kind of sari worn in Maharashtra, measure of the piece of land required to bury a dead. The whole nine yards म्हणजे काय की या सगळं मी सगळं करू शकतो, लात मारेल तिथे पाणी काढेल, एव्हरीथिंग अवेलेबल अँड पॉसिबल, मला सर्व माहिती आहे, माझ्याकडे सगळं अवेलेबल आहे, मला सगळं शक्य आहे. त्यासाठी the whole nine yards, the whole nine yards, everything available and possible. पुढे find the part of the sentence that has grammatical error. बघा कुठे घोळ होतोय हे तुम्हाला सांगायचं आहे. 13 नंबरचा प्रश्न आहे, I am very thankful for my husband for being always there for me whenever I wanted. बघा, I am very thankful for my husband, I am very thankful for wherever I wanted my husband for being always here for me. काय येईल हो? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. इथे घोळ काय होता माहिती का? I am very thankful to my husband, इथे टू आलं पाहिजे, फॉर नाही, टू, टू my husband. हा फॉर इथे बरोबर आहे, फॉर बिईंग ऑलवेज कशासाठी, पण कुणाला? टू हजबंडला, थँकफुल टू. इंटरेस्टिंग आहे, प्रिपोजिशन्स तुम्हाला नीट लक्षात घ्यावे लागतील. मी पुढे जातोय. प्रश्न आहे गो कोल्ड टर्की. आता गो कोल्ड, कोल्ड म्हटलं की तुमच्या डोक्यात काय आलं पाहिजे हो? थंड डोक्याने विचार करावा लागेल. गो कोल्ड टर्की मग कसं? To go underground, to have high fever, to ignore someone's calls, to stop doing something abruptly. यांचं म्हणणं आहे की शांततेने करा सगळं. गो कोल्ड टर्की म्हणजेच to stop doing something abruptly. Abruptly म्हणजे काय? काहीतरी घाईगडबडीने करायचंय, घाईगडबडीने, वेगाने, ते तसं नकोय. सिस्टमॅटिकली अभ्यासही करायचा आहे ना. गो कोल्ड टर्की असं त्या ठिकाणी आपलं वापरावं लागेल. पुढे जातोय. Yasmin will have threw the garbage before the sweeper reach there. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. Threw the garbage reaches there, Yasmin will have before the sweeper. काय येईल हो? यास्मिन will have. आता इथे विल, इथे म्हटलं will have threw. आता इथे जर will have वापरला आहे, भविष्यकाळ वापरला जातो आहे, तर पुढे हा थ्रू कसा येईल? दोन्हीपैकी काहीतरी चुकलं पाहिजे ना.
15 नंबरचा प्रश्न, तुमचं सब्जेक्ट व्हर्ब अग्रीमेंट जे आहे तिथे गोंधळ घालतोय ना, इथे थ्रो आलं पाहिजे, थ्रोन, THROWN, अशा पद्धतीने हा शब्द जो व्हर्ब आहे तो वापरावा लागेल. V3 वापरावा लागेल, हॅव आलाय ना, V3 वापरावा लागेल. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. After the rigorous routine of 6 months he was dash dash as hell. आता रिगोरियस रुटीन म्हटलं, रिगोरियस म्हणजे काय? कठोर असं तुम्ही काहीतरी परिश्रम करतायत, काहीतरी व्यायाम करतायत, वर्कआउट करतायत किंवा अभ्यास करतायत. रिगोरियस सातत्याने एखादं काम करतायत. Of 6 month he was as hell, tire, tiresome, tiring, tire. After 16 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय 6 महिन्याचं हे केल्यानंतर काय आली होती? शी वाज, वाज म्हणजे भूतकाळ आहे. शी वाज, शी वाज, टायर तर येणार नाही, भूतकाळ आहे, टायरसम नाही, टायरिंग नाही, tired. She was tired as hell, she was tired, tired या ठिकाणी. पुढे जातोय मी. 17 नंबरचा प्रश्न आहे, Select the correct passive form. आता बघा या ठिकाणी पॅसिव्ह व्हॉइस कसा करायचा ते मी तुम्हाला सांगतो, थोडं लक्ष द्या, हे चुकलं नाही पाहिजे. पॅसिव्ह फॉर्म तुम्हाला विचारला आहे, करेक्ट पॅसिव्ह फॉर्म तुम्हाला दिले. Students of the classes from 9th to 12th elect their head girl and boy through vote. आता पॅसिव्ह व्हॉइस करताना करावं काय लागेल? इकडे तुम्हाला ऑब्जेक्ट कोणता या ठिकाणी हे केला आहे तो बघा, त्याला तुम्हाला सब्जेक्ट करावा लागेल. या ठिकाणी ऑब्जेक्ट काय आहे? Students of the classes from the 11th and 12th elect their head girl and boy through vote. खाली जर बघितलं तुम्ही इथे स्टुडंट ऑफ क्लासेस तसंच तसं तर येणारच नाही, आम्हाला ऑब्जेक्टचं सब्जेक्ट करावं लागेल. पहिलं तर पहिलं कट करा आणि तिन्हीमध्ये येतंय the head girl, head girl म्हणजे तुम्हाला शोधायची गरज नाही, ऑब्जेक्ट तुम्हाला सापडून गेला काय? The head girl and boy, the head girl and boy, the head girl and boy. संपला विषय. आता तुम्हाला इथे बघायचंय is being वापरायचा, is being elected वापरायचा, आर बिंग इलेक्टेड वापरायचा की आर इलेक्टेड वापरायचा. बस संपला विषय. इथे काय दिलं? इलेक्ट. तुम्हाला ऍक्टिव्हचा पॅसिव्ह करताना टेन्समध्ये काय बदल होतो तो लक्षात घ्या. बस इलेक्ट V1 आहे, याचा काय होणार बघा. बीइंग कधी येतो माहिती तुम्हाला? बीइंग पॅसिव्ह मध्ये बीइंग कधी येतो? जेव्हा ऍक्टिव्ह मध्ये V4 असेल, कुठेतरी ING लागलेला असेल. आहे का इथे ING? इथे जर इलेक्टिंग असतं ना, इलेक्टिंग, तर हा बीइंग आला असता. त्याच्यामुळे हा बीइंग कट झाला आणि हा बीइंग कट झाला. संपला ना विषय, आला ना उत्तर आर इलेक्टेड. संपलं. इलेक्टेडचं आर, आर का? कारण की गर्ल अँड बॉय दोघंही ना, अनेक वचन प्लुरल आहे. ऑप्शनच तुमच्या समोर म्हटल्यावर तुम्हाला जास्त डोकं लावायचंच नाहीये. पण किती सोपं आहे ऍक्टिव्ह पॅसिव्ह ते सांगतोय तुम्हाला. ऑप्शनवरून जायचंय, नियमही पाठ करायची गरज नाही आणि डोकं लावायची गरज नाही. You can't make sangria.
You don't have dash the wine. तुम्ही म्हणले संग्रिया काय हो? हे संग्रिया म्हणजे ना ते स्पॅनिश पेय आहे, ते कॉकटेल आहे. म्हणजे आता आपण कधी पाहिलं नाही ते, पण मी जी माहिती घेतली किंवा त्याच्याबद्दल अभ्यास केला, एक पेय आहे ते, जसं आपण वाईन विस्की हे ते म्हणतो ना तसं. You don't have dash red wine, enough, many, few, little. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता या ठिकाणी red wine, many, few, little, enough. You don't have enough, पुरेशी नसणे रेड वाईन. मग you can't make sangria, you don't have. Sangria म्हणजे ते कॉकटेल करायचं, मग ते रेड वाईन टाकायची, असं काहीतरी आहे ते. ते मी जे त्याच्याबद्दल वाचलं ते इनफ. पुढे जातोय. Incorrectly spelled word, literary, associate, literally आणि त्याच्यानंतर फॅशिझम. हा आपल्या बोलण्यामध्ये एक शब्द येतो, बऱ्याच जणांच्या बोलण्यात येत असतो तो लिटररी. तो लिटररी ना या ठिकाणी चुकवला यांनी, लिटररी चुकवलाय. तो लिटररी नसतो, तो लिटरली असतो, तो लिटरली बघा बरं का, लिटरली असतो तो. आता हे जे नाही ते हे चुकवलं यांनी. पहिला जो आहे ना तो असा असतो लिटरली, म्हणजे अक्षरशः म्हणतो आपण याला. हा बरोबर आहे, इथे घोळ इथे झालाय, अक्षरशः. तुम्ही बऱ्याच जणांच्या तोंडून असं लिटररी बरं का असे काही शब्द असतात, त्यातला तो वारंवार वापरतात काही लोक हा शब्द. लिटरली असा पाहिजे तो. असोसिएट बरोबर आहे, फॅसिझम बरोबर आहे, पहिलं जे आहे ते चुकलेलं आहे. लिटरली म्हणायचा, लिटररी कधीच म्हणायचा नाही. तुम्ही कधी वापरलात तर. I think I am loud and clear. पुन्हा एकदा क्वेश्चन टॅग, काय करणार तुम्ही? तुमच्या समोर आहे I think I am, संपला ना विषय. तुम्हाला सब्जेक्ट दिला आहे आणि हेल्पिंग वर्ब दिला आहे एम. एकतर याचा निगेटिव्ह करावा लागेल आणि ॲमला आधी घ्यावं लागेल, आयला नंतर घ्यावं लागेल. आणि निगेटिव्ह करायचं I am not असं होईल ना ते, तर जमेल ते. आहे का ऑप्शन? I am तर होणारच नाही, आर कशाला येईल? I am not, फुकटचा मार्क. आणि हे जमणार, पण सराव करावा लागेल. तलाठीची परीक्षा कोणी घेऊ द्या, त्याची तुम्ही चर्चाच करू नका, तुम्ही ना अभ्यास करा. तुम्हाला MPSC ला असे प्रश्न येतात, तुम्हाला IBPS ला असे येतात, आणि सरळ सेवेची कोणती एक्झाम दिली ना तिथे असे प्रश्न येतात. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगितलं, इंग्रजीकडे दुर्लक्ष करू नका. इंग्रजीकडे दुर्लक्ष केलं ना तर मग तुमच्याकडे दुर्लक्ष होईल. बघा तुमचं तुम्ही ठरवा. Sarojini Naidu is called dash Nightingale of India. आता बघा या ठिकाणी तुम्हाला पदवी दिली, नायटिंगल ही पदवी, एखादी पदवी दिलेली असेल तर त्याच्या आधी कोणतं आर्टिकल वापरायचं? An, a, no article required. आणि पुढे ऑफ आलाय. <laughs> हा ऑफ आला की मग काय वापरायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे, आम्हाला नियम माहिती आहे. The nightingale of India, the वापरावं लागतं, द. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
Select the most appropriate option for the given blank. This report cannot be dash completely as it is system generated. बघा बरं का, this report cannot be trustworthy, trusted, trusting, trust. हा रिपोर्ट जो आहे ना तो पूर्णतः याच्यावर आपण विश्वास नाही ठेवू शकत, कारण तो सिस्टीम जनरेटेड आहे असं जर म्हणत असाल तुम्ही तर काय वापरणार तुम्ही? इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. This report can not be trustworthy नाही म्हणतायत त्याला, ट्रस्टिंगही नाही, trusted completely as it is system generated, trusted completely, trusted. पुढे जातोय आपण. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. He is dash boy elected as the president. He is, आता इथे बॉय म्हटलंय आणि तो प्रेसिडेंट म्हणून निवडला गेलाय. आता तो माहिती आहे आम्हाला कोणता प्रेसिडेंट झाला तोच मुलगा आहे तो निश्चित माहिती आहे, डेफिनेट माहिती आहे. मग तो निश्चित असेल तर आमचा आर्टिकल काय येणार? नो, ये अँड the निश्चित आहे. He is the boy, the boy elected as the president. प्रेसिडेंटची spelling, vice president कोण झाले नवीन तुम्हाला माहिती आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा टाकलाय, बघून घ्या. शॉर्ट व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला काही शॉर्टकट गोष्टी टाकत चाललोय, थोडं छोट्या छोट्या बघत चाला युट्यूबला. कमी वेळेत तुम्हाला इतर काहीतरी याच्या त्याच्या रील्स, डान्सच्या जोक्स बघितल्यापेक्षा हे तुमचं माहितीसाठी चांगलं असणार आहे. स्टटर हा शब्द, स्टटर मोस्ट अप्रोप्रिएट अँटोनिम विचारला. Scared, sing, spill, pronoun. Stutter म्हणजे काय? पहिला मुद्दा तो आहे. स्टटर म्हणजे तोत्रेपणा, तोत्रेपणा त्याला एक हे आहे, डायस्पिमिया असा त्यासाठी एक वर्ड वापरला जातो. तोत्र बोलतोय कोणतरी, मग त्याला स्केअर्ड म्हणणार, सिंग म्हणणार, स्पील म्हणणार, प्रोनाऊन्स. आणि विरोधात आहे मग तो प्रोनाऊन्स म्हणजे उच्चार करता येणे, तोत्रेपणा म्हणजे उच्चार न जमणे. इथे जे आहे स्टटर म्हणजे तोत्रेपणा, उच्चार न जमणे, आणि उच्चार जमतोय, प्रोनाऊन्स करतोय तो इथे येतोय. पुढे जातो मी. That matter will be taken care of by me आणि करेक्ट ऍक्टिव्ह. बघा आता इथे तुम्हाला बाय मी म्हटलंय, बाय मी म्हटलंय म्हणजे तुमचा सब्जेक्ट काय येणार हो इकडे? आय येणार. दॅट पासून तर सुरुवात होणारच नाहीये. आता विषय येतो will be. हा will be बनतो कशापासून? विल पासून, वूड पासून, शाल पासून. संपला ना विषय. Will be passive मध्ये तुम्हाला ऍक्टिव्ह मध्ये करायचंय, काय होणार? 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. इंटरेस्टिंग आहे. विलचा will be होणार, संपला विषय. तलाठी भरती, तलाठी बनायचे, ग्राम महसूल अधिकारी बनायचं आहे. काय बनायचंय? अधिकारी बनले तुम्ही आता. हे तलाठी नाही, तलाठी म्हणजे ते नको वाटत होते त्यांना, आता अधिकारी असायला ते पदामध्ये. त्यामुळे तुमच्यासाठी ती सुवर्ण संधी आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे तलाठी भरतीची चाणक्य बॅच. तुम्हाला ही चाणक्य बॅच महसूल अधिकारी बनवणार आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर जा, त्या ठिकाणी तुम्हाला झालेले papers, live session, recorded session सगळं भेटणार आहे, नोट्स भेटणार आहे, टेस्ट पेपर भेटणार आहे, छप्पर फाडके मटेरियल दिले, 1500 प्लस लेक्चर्स या ठिकाणी ऍड आहे, सगळे सिलेबसनुसार आहे, बेसिक लेक्चर आहे, ऍडव्हान्स सेशन आहे, सराव पेपर आहे, PDF आहे, सगळं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात कमी फीसमध्ये सगळ्यात दर्जेदार आणि सर्व टॉपिक्स कव्हर असलेलं मला वाटतं महाराष्ट्रातली एकमेव ही बॅच आहे. त्यामुळे तुम्ही खूप प्रेम देत आहेत, जॉईन होत आहेत. आपल्या मित्रांना सांगत चला, काही अडचण असेल या नंबरला शेअर करत चला. नोट्स ज्यांना अजून भेटलेले नाही PDF स्वरूपात त्यांनी नंबरला आपले रिसिप्ट पाठवून द्या आणि अभ्यास आपला चालू ठेवा. चला, संध्याकाळी पुन्हा लाईव्ह येऊ आपण 7:30 वाजता आणि 10 वाजता भेटूया. धन्यवाद.